राज्यातील सर्वसामान्य मतदारांना आकृष्ट करण्यासाठी महायुती सरकारने सुरू केलेल्या योजनांपैकी एक Anandacha Shida आता बंद पडण्याच्या मार्गावर असल्याची चर्चा आहे. यापूर्वी Shiv Bhojan Thali योजना जवळपास ठप्प पडल्याचं दिसलं होतं. त्याच धर्तीवर आता ही योजना देखील थांबवली जाणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. गोरगरीब जनतेला सणासुदीच्या काळात घरात गोडधोड करता यावं यासाठी राज्य सरकारने ही योजना सुरू केली होती. रेशनच्या दुकानांमध्ये फक्त 100 रुपयात Anandacha Shida किट दिलं जात होतं. यात 1 किलो चणा डाळ, साखर आणि 1 लिटर खाद्यतेल यांचा समावेश होता. 2023मध्ये गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती आणि दिवाळी तसेच 2024मध्ये अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती यानिमित्त ही किट वितरित करण्यात आली होती. मात्र यंदा ना गणेशोत्सवात ना दिवाळीत ही योजना राबवली जाणार आहे. मराठवाडा आणि सोलापूर विभागात यंदा अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले. शेती आणि घरादाराचं मोठं नुकसान झाल्यानं जनता हवालदिल झाली. अशा परिस्थितीत किमान या भागात तरी सरकारकडून Anandacha Shida मिळेल अशी अपेक्षा होती. पण दिवाळी अवघ्या 12 दिवसांवर असतानाही कोणतीही हालचाल न झाल्याने या भागातही किट न मिळण्याची शक्यता पक्की झाली आहे. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी लोकप्रिय योजनांचा डोंगर उभा केला होता. मात्र सत्तेत आल्यानंतर आर्थिक तंगीचं कारण देत निधी पुरवठा थांबवला गेलाय. Anandacha Shida, Shiv Bhojan Thali, Tirthatan Yojana, Ladki Bahin Yojana यांसारख्या योजनांना आता निधी न मिळाल्याने त्या बंद होण्याच्या स्थितीत आहेत. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र कोणतीही योजना बंद झालेली नाही असं स्पष्ट केलंय. दसरा, दिवाळी सारख्या सणांच्या काळात रेशन दुकानदारांकडून शिधापत्रिकाधारकांना कमी दरात खाद्यपदार्थाचं किट मिळायचं. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना पात्र नागरिकांना 1 किलो पामतेल, रवा, चणा डाळ, साखर फक्त 100 रुपयांमध्ये मिळायचं. या योजनेचा 1 कोटी 72 लाख नागरिकांनी लाभ घेतला होता. मात्र आता निधी अभावी ही योजना थांबण्याच्या मार्गावर आहे.